माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये गावाखेड्यातून आलेले अनेक वारकरी सहभागी झालेत. बाबुराव सूर्यवंशी या वारकरी माऊलीला जय महाराष्ट्र सोबत बोलताना अश्रू अनावर झाले. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पालखी मार्गावरती किंवा म, पंढरपूरपर्यंत पोहोचण्याकरता राज्यभरातून अनेक ठिकाणाहून वारकरी येत असतात, दिंड्यांमध्ये सहभागी होतात, काही वारकरी हे स्वतःहून चालत असतात. मात्र पांडुरंगाचं दर्शन घेणं, पांडुरंगाची भक्ती करणं, पांडुरंगापर्यंत पोहोचणं, Ashadhi Ekadashi च्या दिवशी पांडुरंगाच्या चरणी लीन होणं या सगळ्यांचं उद्दिष्ट असतं. आपल्यासोबत बाबुराव सूर्यवंशी आहेत अ, आणि अ, गेली जवळजवळ वीस वर्ष ते वारी करतात. अ, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. अ, काय एकूण भावना आहेत आणि किती वर्ष ही वारी चालली आहे?
आनंदानं वारी करावं आ- आनंदानं वारी करावं. लय दिवस झाले, दोन हजार तीन पासून वारी करतो, आनंद वाटतो. Jai Hari Vitthal. सोहळा बघावंच वाटतं मला.
किती वर्ष? वीस वर्ष झाली.
वर्षे झाली मला. चलू, Jai Hari Vitthal.
तुम्ही काय अ, याच्या आधी जॉब करत होता किंवा काय नोकरी करत होता?
काही नाव करणं मी न्हावी आहे, घरी धंदा करतो न्हाव्याचा. आनंदात वारी करावं मला वाटलं, तेव्हा वाटलं
आणि सुरुवात केली. क- जेव्हा पंढरपूरला पोहोचता तेव्हा कशा भावना असतात, काय वाटत असत?
चांगल्या भावनेनेच येतो मी. घरात संसार सोडून सगळं चांगले भावनेने येतो. जय हरी.
तुमचं नाव सांगा.
शोभा बाबुराव सूर्यवंशी.
हा, आता म, कसं वाटतंय वारी करून?
छान वाटते अगदी आनंद.
दरवर्षी यांच्याबरोबर येता का? की घर की घर सांभाळायला घरी असता?
चार पाच हा सुना आहेत लोक आहेत. हा मला यावंच वाटतंय. हा आनंदात. हा हा.
आता पोहोचणार लवकरच सगळेजण.
पौर्णिमे रोजी जाणार, बारसं रोजी जाणार गावात.
हो ना
आनंदात सगळा संसार सोडून सुखी सुखी राहो म्हणून येत असतो वारी. Jai Hari Vitthal.
शुभेच्छा तुम्हाला आणि निश्चितपणानं तुम्ही ज्या इच्छेनं तुमच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पांडुरंग पूर्ण करतील.
हा. Jai Hari Vitthal.
खरं तर ह्या ज्या भावना आहेत ह्या अ, सगळ्याच वारकऱ्यांच्या असतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मात्र या भावनेतूनच पांडुरंगाच्या भक्तीत लीन झालेली ही सगळे वारकरी मंडळी त्यांच्या डोळ्यातले आनंदाश्रू आपण आता सगळ्यांनी बघितले. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी ठाकूर बुवाची समाधी इथून.